आज खऱ्या अर्थानं सोनेरी मैदान झालं आहे, सुवर्णक्षण झाला. आज खऱ्या अर्थानं सोन्याचं मैदान होतं. अं, आपल्यासोबत अं, एक नंबरचे मानकरी आहेत अं, शाकीरभाई आणि सगळे आयोजक आहेत. अं, शाकीरभाई, सांगा पहिल्यांदा कसं मैदान झालं आजचं?
अं, मैदान कमिटीनं फार एक नंबर केला आणि मैदान पण रीतसर झालं.
हम्म. नक्कीच कसं वाटलं आज एकंदरीत मैदान कसं वाटलं? आयोजकांनी या मैदानात सुवर्णक्षण दिला, तुम्हाला काय सांगाल?
नाही, आयोजक ते सगळेच एक नंबर होते, कारण सगळ्या मैदान पण सकाळपासून एक नंबर केला त्यांना.
हम्म.
कुठंच काही कोणत्याच बैलावर अन्याय नाही झाला, सगळ्याला साम सारखं ठेवलं.
आतापर्यंत रोख रकमेचं बक्षीस घेतलंय आपण, पण आज घरी तुम्ही सोन्याचा डाग घेऊन जाणार आहे, घरच्यांना खुश करणार आहे, गृहलक्ष्मी खुश होणार आहे तुमची आज, काय सांगाल?
हो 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 आता घरी कारण कायमस्वरूपी आठवण राहीन हे बक्षीस नेलेले, पैसे काही टिकून राहत नाही.
आ, आज आज खऱ्या अर्थानं जोडी आपली कशी पळाली, चिमण्या आणि शंभूची जोडी,
गाडी फार एक नंबर चांगली पाहिली.
आणि आयोजकांबद्दल काय सांगाल? आज त्यांचं कसं, कोणत्या शब्दात तुम्ही कौतुक कराल, काय सांगाल?
आयोजकचं सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळपासून जे गाड्या पण कमी येल होत्या त्यांना बक्षीस ते काही कमी केलं नाही.
हम्म.
सगळ्याला स- जे बक्षीस होतं पॉम्पलेटवर तेच बक्षीस दिलं सगळ्याला. कमिटीचं पण मनापासून आभार मानतो.
नक्कीच आयोजक पण आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
आमची ही या मैदानाची जी मानाचं मैदान आहे हे विसापूर गावचं श्री वाघेश्वरी श्री नवलाई बैलगाडा संघटना आयोजित आमच्या यात्रेचं मैदान आहे.
हम्म.
हे मा मानाचं मैदान दरवर्षी ह्याच फाटीवर याच पद्धतीने असं अविरत चालू राहील, हे आमच्या वाघेश्वरी आणि नवलाई बैलगाडा संघटनेमार्फत मी ग्वाही देतोय.
नक्कीच तुमच्या सर्व कमिटीला आज एक नंबर असं मैदान पार केलं. दादा तुम्ही सांगा. अं, कदम साहेब आपलं नमस् नमस्कार तुमचं, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. एक अं, सुवर्ण क्षण दिलाय बैलगाडा मालकांना, काय सांगाल आजचं मैदान कसं पार पडलं?
आतापर्यंत लोक पैसे देत होते, आम्ही सोनं दिलं आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी ह्यात वाढ होईल पण कमी नाही होणार.
हम्म. नक्कीच नक्कीच.
जे ज्यांचे पण बैल आहेत, आपण काय करतो, जेंट्स बाहेर असतो पण लेडीज घरात त्या बैलाला पाणी, वैरण, काडी, रतीब हे ती बिचारी करत असते.
हम्म. हम्म, बरोबर.
त्यासाठी हे संकल्पना केली की बाबा त्या बिचारीला की हे सोन्याचं काहीतरी गिफ्ट आणि ते कायम तिच्यापाशी राहणार आहे आणि हे विसापूरचं नाव त्यांच्या कायम घरात राहणार आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच दादा, क- तुमच्या या मैदानाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज एक खरं तर एक नंबर मैदान झालं आपलं, पुढे तुम्ही असेच चांगले मैदान घेताल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.